राज्य मंत्रिमंडळाची थोड्याच वेळात महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. मावळ पूल दुर्घटनेनंतर राज्यातील जीर्ण पुलांबाबत बैठकीमध्ये चर्चेची शक्यता आहे. राज्यातील पावसाळी स्थितीचाही या बैठकीच्या माध्यमातून आढावा घेतला जाईल. आषाढी वारीच्या नियोजनाबाबतही बैठकीमध्ये सविस्तर चर्चा होणार अशी माहिती समोर येते आहे. तर नेमके कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होणार हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. अगदी थोड्याच वेळात महत्त्वाच्या बैठकीला, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात होते आहे. मावळ पूल दुर्घटनेनंतर राज्यातील जीर्ण जे पूल आहेत त्यांच्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चेची शक्यता आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, आपण बघू शकतोय महत्त्वाची बैठक राज्य मंत्रिमंडळाची, कोणकोणते खरं तर मुद्दे यामध्ये चर्चेत येऊ शकतात आणि कोणते निर्णय समोर येऊ शकतात?
नक्कीच आपण पाहिलं तर आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक आहे ती या ठिकाणी मंत्रालयाच्या 7व्या मजल्यावरती आहे आणि यासाठी सर्व मंत्री देखील आता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे देखील या बैठकीला उपस्थित झालेले आहेत. आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस असेल किंवा मग त्याच्यामुळे होणाऱ्या ज्या दुर्घटना आहेत याच्यावरती आज या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जी चर्चा आहे ती होऊ शकते. आणि त्यातून महत्त्वाचं म्हणजे 2 दिवसापूर्वी जी मावळमध्ये घटना घडली आणि मावळमध्ये घटना घडल्याच्या नंतर महाराष्ट्रातील जेवढे काही जुने किंवा जीर्ण पूल आहेत किंवा साकव आहेत त्याच्यावरती देखील महत्त्वाचा निर्णय आहे तो होऊ शकतो. दुर्घटना होऊ नये त्यामुळे या ठिकाणी जे ब्रिज आहे जे धोकादायक आहे ते देखील बंद करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला जाऊ शकतो. त्यासोबतच आगामी दिवसामध्ये पावसाचा जोर हा वाढू शकतो, त्या अनुषंगाने समुद्र किनारपट्टीच्या जिल्ह्यांना कशा प्रकारच्या सतर्कतेचे त्यासोबतच जो नियमावली आहे या संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होऊ शकते. आणि आता पुढे आलेली असलेली आषाढी एकादशी आणि त्यानिमित्ताने सुरू असलेली वारी संदर्भात देखील अनेक मंत्री आहेत ते या ठिकाणी आपल्या म्हणणं आहे ते या ठिकाणी ठेवू शकतात आणि या अनुषंगाने जी चर्चा आहे ती होऊ शकते. त्यासोबतच 2 महिन्यांवरती येऊन ठेपलेला गणेशोत्सव आहे, या गणेशोत्सवामध्ये विसर्जनासाठी मूर्त्यांच्या जी नियमावली राज्य सरकारकडून जारी करायची आहे या संदर्भात देखील मंत्र्यांचं काय म्हणणं आहे किंवा मुंबईतील जे मंत्री आहेत मग आशिष शेलारांनी हा विषय घेतलेला होता, या संदर्भात नक्की काय म्हणणं असेल ह्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा देखील एक विषय येऊ शकतो. या अनुषंगाने इतरत्र जे विषय आहेत जे मंत्र्यांकडून आपापल्या खात्याच्या संदर्भातील असतील याचे देखील काही आज निर्णय होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. त्यामुळे आजची मंत्रिमंडळाची बैठक आहे ती खूप महत्त्वपूर्ण मानली जाते. या बैठकीसाठी सर्वच मंत्री आता उपस्थित झालेले असून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे देखील या बैठकीसाठी आता उपस्थित झालेले आहेत.
नक्कीच निखिल, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.